स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांसाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळो. बरजोरजी नावाचे एक पारशी गृहस्थ अक्कलकोटात मामलेदाराच्या हुद्द्यावर काम करीत होते. ते रोज सकाळी स्वामींच्या दर्शनाला जात असत. स्वामींच्या थक्क करणाऱ्या अद्भुत लीलांचे ते एक साक्षीदार होते. एकदा काय झाले तर त्यांचे नवरोजी नावाचे एक जवळचे नातेवाईक काही कामानिमित्त अक्कलकोटला आले. कामे आटपून नवरोजी बरजोरजी नावाच्या या आपल्या जवळच्या आप्ताला भेटायला गेले. रात्री मुक्कामाला राहिले. जेवण आटपल्यावर बरजोरजी यांनी आपल्या बंगल्याची दारे आतून बंद करून घेतली आणि हे दोघे पलंगावर गप्पा मारत बसले होते. स्वामी प्रेमात अखंडनाथ असलेल्या बरजोरजी यांनी नवरोजींना स्वामी समर्थांच्या अनेक लीला भरभरून सांगितल्या. नवरोजींना स्वामींविषयी काहीच माहीत नव्हते, त्यामुळे या आश्चर्यचकित करणाऱ्या अद्भुत लीलांवर त्यांचा विश्वासच बसेना. खरे तर नवरोजी स्वामी लीला ऐकून थरारून गेले होते. फक्त श्रद्धा नसल्यामुळे त्यांचा या लीलांवर विश्वासच बसत नव्हता. म्हणून नवरोजी या संदर्भात काही बोलू लागणार एवढ्यात खोलीत तेजस्वी प्रकाशाचा डोळे दिपणारा लोळ आला आणि त्याच्यातून स्वामी अचानक प्रकट होऊन दोघांच्या मध्ये येऊन बसले. आता हा सगळा प्रकार पाहून नवरोजी तर थक्कच झाले होते. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. खरे तर त्यांची वाचाच बसली होती. स्वामींनी त्या नवरोजींकडे पाहून स्मन मंद असे स्मित केले आणि घाबरू नकोस असे हाताने सांगितले. नवरोजी एवढेच म्हणाले, स्वामी, दरवाजे बंद असताना आपण आत कसे आलात?
बरजोरजी उठले आणि त्यांनी प्रेमाने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून ते स्वामींपुढे नम्रपणे उभे राहिले. नवरोजी स्वामींना म्हणाले, मला खूप कर्ज झाले आहे, ते फिटेल का? तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, फिटेल ना, परंतु तू मला काय देशील? नवरोजी म्हणाले, मला जे पैसे मिळतील त्यातला चौथा हिस्सा देईन. तेव्हा स्वामी म्हणाले, गुजरातमध्ये जा. आणि स्वामी एकदम गुप्त झाले. नवरोजी दुसऱ्या दिवशी पुन्हा मुंबईत गेले. तेव्हा त्यांना निरोप मिळाला की बडोद्याच्या महाराजांचे बोलावणे आले आहे. नवरोजी बडोद्याला गेले. तेव्हा श्रीमंत मल्हारराव गायकवाड म्हणाले, नवरोजी, तुम्ही स्वामी समर्थांना आमच्याकडे घेऊन या. आणि त्यांनी नवरोजींना खूप संपत्ती दिली. त्यातून त्यांचे कर्ज फिटले. उरलेले पैसे घेऊन ते अक्कलकोटला आले. त्यांनी स्वामींना सर्व हकीकत सांगितली आणि पैसे त्यांच्या पुढ्यात ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्ही येणार नाही असा श्रीमंतांना निरोप पाठवा. हे पैसे परत घेऊन जा. स्वामींनी नवरोजींना केवळ चमत्कार दाखवला नव्हता, तर त्यांना कर्जमुक्त केले होते. याच्यातून बघा स्वामींनी किती मोठी मदत केली होती त्यांना. त्यांना त्यांच्या कर्जातून पूर्णपणे मुक्त केलं होतं. अशा स्वामींच्या लीला तर खूपच आहेत, आपल्याला ऐकायला मिळतातच. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपले सगळे आयुष्य दृश्य जगाशी निगडीत असते. त्यामुळे मनातल्या वासना दृश्य जगातल्या गोष्टीशी निगडीत राहतात. म्हणून दृश्य जग तुम्ही वजा केलेत तरच ह्या वासना संपुष्टात येतील. म्हणून निराकार परमेश्वराला नामातून अनुभवा आणि भगवंताचे नाम घेत घेत आयुष्याचा प्रत्येक श्वास घ्या.
आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.